ठाणे शहरातील एकशे ब्याण्णव सार्वजनिक उत्सव मंडळांनी नवरात्र उत्सवाच्या मंडप उभारणीसाठी ठाणे महापालिका प्रशासनाकडे अर्ज दाखल केलेत. हा उत्सव येत्या काही दिवसांवर येऊन ठेपला असला तरी एकशे ब्याण्णव पैकी जेमतेम चोवीस मंडळांना पालिकेनं परवानगी दिली आहे, तर एकशे अडुसष्ट मंडप मंडळं मंडप परवानगीच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसून येत आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून रस्ते अडवून उत्सव साजरे करण्याची परंपरा सुरू झाली आहे. काही मंडळं संपूर्ण रस्ताच अडवत असल्यानं वाहतुकीसाठी रस्ते बंद होतात, तर काही ठिकाणी मंडपामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. या विरोधात नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. या प्रकरणी उच्च न्यायालयात जनहित याचिकाही दाखल झाल्या होत्या. त्यावर सुनावणी देताना न्यायालयानं अशा मंडप उभारणीची परवानगी देताना काही मार्गदर्शक सूचना केल्या होत्या. त्याद्वारे ठाणे महापालिकेनं मंडप उभारणीची नियमावली तयार केली असून त्यानुसार पालिका प्रशासन मंडळांना मंडप उभारणीसाठी परवानगी देते. ठाणे महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक उत्सव मंडळांना गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव मंडपाच्या परवानगीसाठी विविध विभागांकडे खेटे घालावे लागत होते. त्यामुळे मंडळांकडून नाराजीचा सूर उमटत होता. त्यामुळे पालिकेनं मंडप परवानगीसाठी एक खिडकी योजना सुरू करत मंडळांना ऑनलाईन आणि थेट पालिकेत अर्ज करण्याची सुविधा गेल्या दोन ते तीन वर्षांपासून उपलब्ध करून दिली आहे. यंदाही ही सुविधा कायम आहे. आतापर्यंत ठाणे महापालिकेकडे एकशे ब्याण्णव मंडळांनी नवरात्र उत्सव मंडळासाठी अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी चोवीस मंडळांना पालिकेनं परवानगी दिली आहे.